Ratnakar Ausekar YouTube चॅनलवर पहा आपला आवडता कार्यक्रम पडद्यामागचं राजकारण, पडद्यामागचं राजकारण.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. 51 आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.
दुर्दैवी हत्येनंतर जे सुरेश धस यांनी बीड जिल्ह्यात एक असं काही काहूर उठवलं, त्यांची विधान भवन सभेतील म्हणजे त्याच्यातली भाषणं जर ऐकली ती अतिरंजित होती आणि अशा टोकावर एक बीड जिल्हा येऊन पोहोचला होता की आता बीड जिल्ह्यात दोन फाड होतात का काय, दोन गट म्हणजे दोन जाती संघर्ष होतो का काय. आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्यांनी धनंजय मुंडे असो, पंकजा मुंडे असो यांच्यावर बरंच तोंडसुख घेतलं, भ्रष्टाचाराविषयी, मग त्यांच्या विधानसभेच्या निवडणुकीविषयी, या सगळ्या गोष्टी बोलून एक त्यांनी जनमत आपल्या बाजूनं कसं होईल याचा फायदा त्यांनी त्या उचलला. आणि मग असं काय घडलं की त्यांना धनंजय मुंडेची भेट घ्यावी लागली. तसं धनंजय मुंडेची काही फार मोठी शस्त्रक्रिया झाली होती असंही नाही. म्हणजे कित्येक लोकांचा विश्वासघात हा धसानी केला. आणि स्वतः खुद्द बावनकुळे साहेबांनी सांगितले की 4.5 तास बैठक झाली, हे म्हणतात अर्धा तास झाली, हे म्हणतात मी बावनकुळे साहेबाला अध्यक्ष होऊन भेटायला गेलो आणि तिथं धनंजय मुंडे आले, असं तर काही होण्याची शक्यता नाही. मला असं वाटतं की मध्यंतरी पंकजा मुंडेने असं सांगितलं होतं की आष्टीकडं थोडं जास्त लक्ष द्यावं लागेल, आष्टीकडं जास्त प्रेम करावं लागेल. या सगळ्या भीतीपोटी किंवा माहीत नाही यांच्या काही गोष्टी जे पूर्वी प्रसार माध्यमातून येत होत्या देवस्थानच्या जमिनीविषयी याविषयी, या सगळ्या गोष्टीचा एक कुठंतरी परिपाक होऊन धसानी अशा पद्धतीनं भेट घ्यावी आणि बाहेर येऊन त्याची सारवासारव करावी, हे मला असं वाटतं बीडच्या जनतेचा एक फार मोठा विश्वासघात त्यांनी केलेला आहे.
बरं. काय तुमचं काय मत आहे, का भेट घेतली असेल का, काय याच्यात काय गणित आहे?
मला असं वाटतं की मध्यंतरी माननीय मुख्यमंत्री त्यांच्या कार्यक्रमाला आले होते, बहुतेक धसाला तंबी देण्यात आली असावी किंवा मग धसाने आपले तांदूळ 4 तास बावनकुळेच्या घरी जाऊन धुवून स्वच्छ केले असावे, कारण सुरेश धस काही धुतलेल्या तांदळाचे नाही आहेत. त्यांच्याविषयी बरेच प्रवाद आहेत, काही सत्य आहे, काही बातम्या आहेत. मला असं वाटतं ज्या पद्धतीनं सुरेश धसानं हा विषय एक महिनाभर मांडून स्वतःच्या लोकप्रियतेला वाढवण्याचा प्रयत्न केला, त्याचा एक शेवट त्यांनी नेला नाही. जो त्यांनी भ्रष्टाचार सांगितला, पेन ड्राईव्ह देण्यापेक्षा त्यांनी त्या ज्या भागात रस्ते झाले नाहीत पण बिलं उचललेत अशा रस्त्यांचे त्यांनी छायाचित्रण काढायला पाहिजे होतं, ते समाज माध्यमापुढे आणायला पाहिजे होतं. केवळ सरकारवर दडपण आणण्यासाठी, केवळ धनंजय मुंडेवर दडपण आणण्यासाठी, केवळ जनतेशी सहानुभूती मिळवण्यासाठी हा सगळा त्यांनी प्रयत्न केला.
आर्थिक गणित असतील यामागे?
नक्कीच. कारण मध्यंतरी मुंबई बँक आणि धसाच्या संबंधाविषयी 3-4 वर्षापूर्वी बरंच काय आलं होतं. आता फार मोठा साठवण तलाव तिथं होतंय, त्याच्याशी काही संबंधित गोष्टी असतील. अरे इतक्या टोकाचा विरोध त्यांनी सगळ्या गोष्टीत केला. आता ते म्हणतात मी राजीनामा मागितला नाही. आता प्रत्यक्ष राजीनामा मागायचाच होता एवढेच शब्द उच्चारायचे होते, बाकी तर सगळं त्यांनी पालकमंत्री करू नका, हे करू नका, सगळ्या गोष्टी उच्चारल्या ना. हे बीड जिल्ह्यात त्यांच्या वक्तव्यामुळे रोज एक नवीन वक्तव्य, रोज एक नवीन वक्तव्य, त्या कुठेतरी त्याचा एक शेवट करायला पाहिजे, ज्या शेवटातून काहीतरी जनतेला कळायला पाहिजे. असं काहीच झालं नाही आणि त्यांनी त्यांचा स्वार्थ साधून घेतला. त्यांना जे पाहिजे असेल ते मिळाल्यामुळं कदाचित ते आता गप्प बसलेत.
धनंजयने काही कागदपत्र दाखवले असतील का धसाला भेटीमध्ये त्यांच्याकडे?
आता खरं सांगू का, मी जरी बीड जिल्ह्याच्या बाहेर राहत असलो तर बीड जिल्ह्याचं राजकारण मी फार जवळून पाहिलंय. ही एक गँगच होती. धनंजय मुंडे, सुरेश धस, बजरंग सोनवणे, अजून बरेच लोक आहेत त्याच्यात. हे कधी काळी एकत्र होते, यांचं एकत्र सगळं असायचं, त्याच्यामुळे एकमेकांचे काय त्याला ग्रामीण भाषेतला शब्द वापरू नये, पण एकमेकांच्या काही गोष्टी त्यांना निश्चित माहिती आहेत. आणि अजितदादांना जी कणखर भूमिका घेतली ती घेतली अयोग्य की अयोग्य ह्याच्यावर चर्चा होऊ शकते, पण त्यांनी जे धनंजय मुंडेला कोर कमिटीमध्ये घेतलं त्याच्यामुळे आता सुरेश धसच्या लक्षात आलं असेल की आता फार काही धनंजय मुंडेच्या विरोधात जाऊन आपण काही करू शकत नाहीत. होऊ शकतं की धनंजय मुंडेचे मुहाफिज हा शब्द उर्दूचा मी वापरतो की संरक्षक माननीय मुख्यमंत्री असल्यामुळं कदाचित आता याच्यातून माघार घ्यावी, ती सन्मानजनक कशी होईल. मग बावनकुळे साहेबापाशी चर्चा झाली, ते आजारी होते म्हणून भेटायला गेलो, तर छोटीशी त्यांच्या डोळ्यावर शस्त्रक्रिया झाली होती, भेटायला गेले हरकत नाही, भेटायला जायचं होतं, मग 1.5 महिना असा एकदम टोकाचा विरोध का केला?
आकाचे आका म्हणजे यांचं काय म्हणायचं होतं? म्हणजे आकाचे आका कोण आहेत हे सगळ्या जगाला माहीत होतं ना. अशा पद्धतीने सुरेश धसाने बीडच्या जनतेच्या मनात एक प्रकारचे विष कालवण्याचं पाप केलेलं आहे. आता कालवलेलं विष कधी त्यांच्या अंगातून निघून जावं? यांचा तर स्वार्थ साधून.
गेल्या 34 वर्ष सांभाळलेली आहेत. मला सुरुवातीलाच राज्यमंत्री म्हणून सुधाकर नायकांच्या मंत्रिमंडळात 92 साली संधी मिळाली होती. त्या दिवसापासून आजपर्यंत काम करत असताना मी कुठंही ओव्हर रूल करत, आदर्श जे प्रकरण आलं त्याच्यात पण काहींना राजीनामा द्यावा लागला, 26/11 त्याच्यात पण राजीनामा द्यावा लागला. आता त्या त्यावेळेस परिस्थिती असती. आज आम्ही सारखं असं म्हणतोय, म्हणजे देवेंद्रजी असतील, मी असतील किंवा एकनाथराव असतील, की बाबा ह्यामध्ये दोषी जे असतील त्यांच्यावर कारवाई त्या ठिकाणी केली जाईल आणि त्या मताशी आम्ही आहोत. आपण त्यांना प्रश्न विचारतो. एक मिनिट, पक्षाचे तुमच्या आमच्या असं नसतं बाळा. ह्यामध्ये शेवटी ते तरी काही हे बघत नाहीत का? त्यांचं म्हणणं की मी ह्याच्यात दुरान्वय पण माझा संबंध नाही.
रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, आपण आजचं टायटल घेतलेलं आहे नीतिमत्ता, मालमत्ता आणि गुत्ता. नीतिमत्ता, मालमत्ता आणि गुत्ता. कारण मी वारंवार एक शब्द उच्चारतोय की नीतिमत्तेच्या आयचा घो नीतिमत्ता विशीवर टांगली. आणि काल याच नीतिमत्तेचा एक ट्रिपल डोस, एक लस काल अजितदादांनी धनंजय मुंडेंना दिली की नीतिमत्ता. ज्यावेळेस अजितदादांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की दादा, आपण धनंजय मुंडेंचा राजीनामा का घेत नाही, तर त्यांनी सांगितलं की तो मी माझ्या सत्सत विवेक बुद्धीला जागरून होऊन ज्यावेळेस सिंचनामध्ये माझ्यावर आरोप झाले, ते म्हणजे अजितदादावर, तर त्यावेळेस मी स्वतःहून राजीनामा दिला. माझ्या माझ्या बुद्धीला ते पटलं, माझ्या नीतिमत्तेला स्मरून मी तो राजीनामा दिला. अशोकराव चव्हाणांनी आदर्शला नीतिमत्ता पाळून राजीनामा दिला. शिवाजीराव पाटील निलंगेकरांनी नीतिमत्ता पाळून राजीनामा दिला. विलासराव देशमुखांनी नीतिमत्ता पाळून राजीनामा दिला. मग ही नीतिमत्ता आता त्यांनी धनंजय मुंडेंनी पाळायची का हे त्यांनी ठरवायचं.
एक लक्षात घ्या मित्रांनो, राजकारण. अजितदादांना धनंजय मुंडेचा राजीनामा पाहिजे का? बिलकुल पाहिजे. फक्त प्रश्न असा झालाय की मांजराच्या गळ्यात घंटी बांधायची कोणी, हा प्रश्न निर्माण झालाय. हे अंगावर कोण घ्यायचं? कारण अजूनही धनंजय मुंडे यात कितपत सामील आहेत कुठे उघड नाही. कोणत्या आरोपीने धनंजय मुंडेचं नाव घेतलं नाही. अजून वाल्मिक कराड दोषी आहेत का नाही हे सिद्ध झालं नाही. त्यामुळे धनंजय मुंडे छाती ठोकपणे सांगतात की या हत्येमध्ये, संतोष देशमुखच्या हत्येमध्ये माझा दुरान्वये सुद्धा संबंध नाही. तुम्ही आत्ताच ऐकलं असेल की प्रकाश महाजन काय म्हणाले धसांच्या बाबतीत. तर धस नावाचं धसकट गेल्या 20-25 वर्षापासून हे मुंडे परिवार आणि बीड जिल्हा ओळखतो काय काय चीज आहे. कारण सौ चुव्वे काके बिल्ली हजको चली. म्हणजे खरं तर प्रकाश महाजनांनी एक सांगितलं की बजरंग सोनवणे, धनंजय मुंडे आणि सुरेश धस हे एका माळेचे म्हणे, हे गँग आहे आणि ही गँग आहे. त्यामुळे त्यांनी एका मराठी भाषेत शुद्ध भाषेचा उच्चार केला नाही, पण त्यांचं सांगायचं असं मत होतं की यांच्या रेषा, याचा अर्थ तुम्ही लक्षात घ्या, त्यांच्या हातावर एकमेकाच्या किती रेषा आहेत ते एकमेकाला माहिती आहे. हातावरच्या रेषा बोलतोय मी, एकमेकाच्या हातावर किती रेषा आहेत एकमेकाला माहिती आहेत. कुणाचे किती नीतिमत्ता कुठं कुठं गहाण ठेवली याची सगळी जाणीव एकमेकांना माहिती आहे. त्यामुळे हा मालमत्तेचा गुंता आहे, हा गुंता अजून बाहेर आलेला नाही. पण मित्रांनो, एक लक्षात ठेवा की हा गुंता आता सुटेल कधी तर नाही सुटणार, असं एक माझं स्पष्ट मत आहे. संतोष देशमुखच्या हत्येला न्याय मिळेल का तो पुढे कायद्याचा प्रश्न आहे, चौकशीचा प्रश्न आहे. कितपत त्याला यश येईल अजूनही शंका आहे. अजून कृष्णा आंधळे सापडत नाही. आता पोलीस कारवाई कडक झालेली, SIT कडक झालेली आहे, त्यांनी आता निर्णय घ्यायला सुरू केलेले आहे. आता इथून पुढे जर काही एखाद्या कृष्णा आंधळेला वाटलं की आपली सगळीच प्रॉपर्टी आता हे होत आहे, तर एखाद्या वेळेस तो शरण येऊ शकतो, पण सांगू शकत नाही. अजूनही कोणती नो गॅरंटी. आणि म्हणून मी एक शब्द उच्चारलेला आहे की नीतिमत्ता, नीतिमत्ता, मालमत्ता आणि गुत्ता. एक लक्षात ठेवा मित्रांनो, नीतिमत्ता हा सगळा आता विषय इतिहास जमा झालेला आहे. अजितदादांचे कालचे संकेत धनंजय मुंडेंनी समजून घ्यायला पाहिजे. कारण प्रश्न असा झालाय, अंजलीताई दमानिया गेल्या फडणवीस साहेबाकडे, फडणवीस साहेबांनी अंजलीताईंना सांगितलं की अंजलीताई, हा विषय हा त्यांच्या पक्षाचा आहे, आमचं हे महायुतीचं सरकार आहे, यामध्ये मी निर्णय घेऊ शकत नाही, अजितदादाच निर्णय घेऊ शकतात. अजितदादाकडे गेले, अजितदादा सांगितलं की ते निर्णय मी नाही घेऊ शकत, तो निर्णय मुख्यमंत्री घेऊ शकतात. आता शेवटी दोघांकडे गेल्या, दोघं सांगते हा निर्णय केंद्राने घ्यायचा असतो.
आता शेवटी काल अजितदादांना नीतिमत्तेचा प्रश्न विचारता, अजितदादांनी सांगितले की तो प्रश्न आता धनंजय मुंडेंचा आहे. म्हणजे हा टोल होतो त्यांच्यावर, तो टोल होतो त्यांच्यावर, ते टोल होतो त्यांच्यावर, म्हणजे एकमेकाकडे हा प्रश्न पास करून या प्रश्नाला बगल देण्याचं हे राजकीय षडयंत्र, ही राजकारण, यामुळे महाराष्ट्र सुन्न झालेलं आहे मित्रांनो. आणि एक गोष्ट इतकीच सत्य आहे की अजूनही धनंजय मुंडेंचं नाव कुठे ह्या प्रकरणामध्ये गोवल्या गेलेलं नाही असं आतापर्यंतच्या तपासात समोर आलंय का असं वाटायला लागलेलं आहे. त्यामुळेच एवढ्या कॉन्फिडन्सली, कारण धनंजय मुंडेंना माहिती की आपण आता सुरेश धसांना पॅचअप केलेलं आहे, सुरेश धसांना काय कानमंत्र द्यायचा दिलेला आहे. सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये समेट घडून आणण्याचं काम बावनकुळेंनी केलं, हे साफ चूक आहे. हे केलेले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांनी, फक्त त्यांनी ती जबाबदारी टाकली बावनकुळेवर. मग बावनकुळेंनी सुरेश धसांना घरी जेवायला बोलवलं आणि तिथं अचानक धनंजय मुंडे आले. हा किती छान मालमत्ता, नीतिमत्ता आणि गुंता आणि गुत्तेचा योगायोग बघा, कसा योगायोग आहे. हा योगायोग आपल्या सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये नाही घडत मित्रांनो, हा त्यांच्या जीवनात कसा घडतो. योगायोग धनंजय मुंडे तिथे कसे येतात हो, मग ह्यांचं दोन वेळा गुप्त भेट कशी होती हो, आणि याचा कुठेही मासमूस सुगावा बाहेर लागू शकत नाही. या गोष्टीला झालेत बरेच दिवस झालेत, तरी सुरेश धसांची नरमाईची भूमिका, कारण परभणीच्या प्रकरणामध्ये सुरेश धसांनी जे शब्द वापरले की आता पोलिसांना माफ करून टाकलं पाहिजे, तिथूनच सुरेश धसांबद्दलच्या मनामध्ये शंका निर्माण झाली जनतेच्या मनामध्ये की सुरेश धसांचा ट्रॅक बदलतोय काय, सुरेश धस एवढे माइल्ड का झाले, सुरेश धस बऱ्याच प्रकरणामध्ये गप्प होते, सुरेश धस कित्येक मोर्चामध्ये येऊ शकले नाहीत कारण काही लोकांचा त्यांच्यावर तेवढा विश्वास नव्हता आणि एवढे विश्वासार्ह सुरेश धस नाहीत हे अंजलीताई दमानिया वारंवार सांगतायत, एवढे विश्वासपात्र नाही आहेत. असा अविश्वासपात्र असलेला हा शिक्का सुरेश धसावर का लागला? का सुरेश धसांना सांगण्यात आलं की तुमच्या मागच्या फायली बाहेर काढल्या जातील. त्यांच्या बरेचसे काही आता काल प्रकाश महाजनचं तुम्ही ऐकलेलं आहे की त्यांच्या देवस्थानच्या काही जमिनींचे वाद आहेत आणि असं सांगितलं जातं की हे जर मोठे आका आहेत तर सुरेश धस हे छोटे आका आहेत, असं लोक बीड जिल्ह्यात हळूच कुजबुजतात, फक्त समोर बोलायचे कुणाचे धाडस नाही, हिंमत नाही मित्रांनो. आणि म्हणून आता हा जो नीतिमत्तेचा प्रश्न आहे की नीतिमत्ता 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 हा शब्द आता कोळून कोळून चोळून चोळून चोथा झालेला आहे. या शब्दाला आता काही अर्थ राहिलेला नाही. त्यांना कितीही कोणत्याही भाषेत आता अजितदादांनी काल स्पष्ट सांगितलं, संकेत दिलेले आहेत की आता हा धनंजय मुंडेने ठरवायचा राजीनामा द्यायचा का नाही. मित्रांनो, धनंजय मुंडे राजीनामा देणार नाही.
वाल्मिक कराडला लवकर जामीन मिळेल आणि बाकी जे 2-4 आरोपी आहेत, कृष्णा आंधळे सापडेल का नाही नो गॅरंटी, बाकीचे 2-4 आहेत यांना चढवलं जाईल किंवा यांच्यातला एखादा आका उभा केला जाईल आणि त्यांच्यावर ते टाकून हे प्रकरण थंड बस्त्यात जाईल का, अशी शंका आता निर्माण झालेली आहे. म्हणजे खरा आका, खरा गुन्हेगार, याच्या मागचा मकोकामधला खरा सूत्रधार, जे ज्या हेतून मुख्यमंत्र्यांनी मकोका लावला त्या हेतूलाच कुठेतरी तिलांजली झाली का, खरा सूत्रधार सापडत नाही का आणि खरा मकोकाचा अर्थ बाहेर येतो का, हा प्रश्न आता महाराष्ट्रातल्या 14 करोड जनतेच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. आणि कालचं नीतिमत्तेच्या बाबतीतचं अजितदादांचं म्हणणं स्पष्ट आहे की जोपर्यंत तिन्ही चौकशा त्यांच्यावरच्या लागलेल्या असताना सुद्धा त्या प्रकरणात एकाही चौकशीमध्ये धनंजय मुंडे हे नाव समोर आलेलं नाही, टार्गेटवर आलेलं नाही, तोपर्यंत आम्ही कुणीही राजीनामा घेणार नाही. का धनंजय मुंडेंच्या माध्यमातून सरकारला असा संदेश द्यायचा आहे का जनतेला की आमचं मजबूत पाठबळ आहे आम्हाला आणि कुठल्या तरी एखाद्या जातीला आम्हाला नाराज करायचं नाही? कारण या प्रकरणामध्ये जातीवाद आणण्याचा काही लोकांनी उद्योग सुरू केलेला आहे. कुठेतरी मराठा वंजारा हा वाद पेटवण्याचा काही लोकांनी राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण आता ते सगळं उघडं पडलेलं आहे, सगळ्यांचं पितळ उघडं पडलेलं आहे मित्रांनो, हे सगळं उघडं पडलेलं आहे. त्यामुळे आता सर्वसामान्य जनतेला माहीत झालंय याच्यात आता काय होणार आहे. याच्यात एकच होणार आहे, धनंजय मुंडे स्थिर स्थावर होणार आहेत. आणि धनंजय मुंडेंना काल बढती दिलेली आहे, कोर कमिटीमध्ये त्यांना स्थान देण्यात आलेलं आहे महानगरपालिकेच्या निमित्तानं. तर याचे संकेत सुरेश धसांना कळाले की आता आपण किती जरी आका आका करून ओरडलं तर काहीही फरक पडणार नाही. आता आकांना पूर्ण संरक्षण सरकारनं दिलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांचं पाठबळ आहे आणि अजितदादांचं पाठबळ आहे. आपण आता काहीही करू शकत नाहीत. आणि आपल्या प्रयत्न, त्यांच्या जे मनात एक स्वप्न होतं की धनंजय मुंडेंना खुर्चीहून खाली खेचलं म्हणजे आपलं बीड जिल्ह्यामध्ये वर्चस्व निर्माण होईल, तो कुठंतरी प्रयत्न, ते त्यांचे प्रयत्न फुस झालेले आहेत. कारण याच्यामध्ये सुद्धा त्यांनी गेम झालेला आहे, धसांचा नेम चुकलेला आहे आणि धसांचा गेम भाजपनच केलाय का अशी लोक आता शंका घ्यायला लागले. कारण धस नावाचं प्रॉडक्ट काय आहे हे भाजप चांगलं ओळखते, त्यामुळे धसांना फार काही सिरियस भाजपनं घेतलेलं नाही आणि धसांना वेळेवर इंजेक्शन द्यायचं काम मुख्यमंत्र्यांनी अजितदादांनी केलेलं आहे का, अशी शंका आता महाराष्ट्राच्या लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून यात काहीही होणार नाही. यामध्ये आता धस शांत होतील, अजितदादा अगदी नॉर्मलपणे त्यांचं काम चालू आहे. मुख्यमंत्री आपापल्या कामात व्यस्त आहेत. धनंजय मुंडे आपापल्या मंत्रालयाचा कारभार सुरळीत चालू करतील. लवकरच या प्रकरणामधून कुठेही पुरावा साक्ष सापडत नाही म्हणून कदाचित, मी कदाचित बोलतोय मित्रांनो, मी कुठलाही दावा करत नाही, कारण मी काही वकील नाही. मी एक सामान्य तुमच्या आमच्यासारखाच 14 करोड जनतेमधला एक सामान्य माणूस आहे. फक्त मला अशी शंका वाटते की याच्यात कुठंतरी वाल्मिक कराडला जामीन मिळेल, यामध्ये कृष्णा आंधळे अजून सापडेल का नाही गॅरंटी नाही. त्यामुळे आता हे सगळं काही जे काही 70 दिवसापासून हा विषय कोळून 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 आता त्याचा चौथा झालेला आहे. आणि खरंच सांगतो, नीतिमत्ता नीतिमत्ता नीती, किती किती लोकांनी नीतिमत्तेची उदाहरणं दिली, काहीही फरक पडत नाही. सगळ्यांनी सांगितलं की आम्ही नीतिमत्ता गुंडाळून ठेवलेली आहे, नीतिमत्तेच्या आयचा घो. कारण नीतिमत्ता नावाचा विषयच राहिला नाही राजकारणामध्ये. इथं फक्त मालमत्ता, नीतिमत्ता आणि राजकीय गुत्ता म्हणजे ठेका. लक्षात ठेवा, म्हणजे एखाद्या टेंडर घ्यायचे का ठेका घ्यायचा. आता किती जरी अंजली दमानियांनी गळा ओरडू ओरडू जरी सांगितलं की यामध्ये ऑफिस ऑफ प्रॉफिटचा हे होतो ते होतो, त्यांची आमदारकी रद्द होते, अंजली ताईंनी सुद्धा हात टेकलेले आम्हाला काल जाणवलं. अंजली ताईंनी सुद्धा आता कुठंतरी व्यक्तिशः ह्याच्यातून त्या माघारी घेतील का, कारण कुठंतरी त्यांना सुद्धा आता जाणीव झालेली आहे की सत्तेपुढे शहाणपण चालत नाही, सत्तेपुढे आपण कुठंतरी हतबल झालेले आहोत. ही भावना आता अंजली ते म्हणून अंजली ते म्हणले की आता मला कोर्टाशिवाय पर्याय नाही, आता मी तिकडं जाणार. त्यांनी आतापर्यंत सर्वांना संधी देऊन पाहिली, प्रत्येकाला भेटून बघितलं की काही याच्यातून बाहेर निघतं का, तर याच्यातून काहीही निष्पन्न होणार नाही. हे ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं, सुरेश धसांच्या लक्षात आलं की आपल्या प्रयत्नाला काही यश येत नाही, आपले राजकीय बसताना काही व्यवस्थित बसत नाही, आपल्याला जो हेतू साधायचा. आता प्रश्न असा लोकांच्या मनामध्ये, प्रकाश महाजनांनी जी शंका व्यक्त केली, तुम्ही जे आत्ता ऐकलं की प्रकाश महाजन काय म्हणाले की त्यांनी त्यांचा जो स्वार्थ साधायचा आहे की धनंजय मुंडे आणि पंकजाताईंनी आष्टीत लक्ष घालायचं नाही आणि सुरेश धसांनी परळीत लक्ष घालायचं नाही, हे सेटलमेंट झालंय का? का काही कामं तुम्हाला मिळतील, काही कामं मला मिळतील, काही राखेचे टेंडर तुम्हाला मिळतील, काही राखेचे टेंडर आम्हाला मिळतील, काही अर्ध तुम्ही खा अर्ध आम्ही खातो, सगळे मिळून खाऊ, आपण सगळे भाऊ भाऊ, असा प्रकार झालाय का? आणि ह्याच्यामध्ये 70 दिवस लोकांची करमणूक झाली. सुरेश धसांनी सुंदर सुंदर डायलॉग म्हणले, गोली मार भेजे में पासून सगळं. इकडे ते संतोष देशमुखचे बिचाऱ्याची मुलगी रडत होती, या डोळ्यात अश्रू होते आणि इकडे ह्यांचं नाटकं चालू होते, गोली मार भेजे में गाणे वगैरे चालू होते. अख्खा महाराष्ट्र सगळं पाहत होता की नाटकं काय चाललेली. हे सगळं नाटकी त्यांचे भाषणं, हे सगळे मनोरंजनात्मक भाषणं आता हे फेल गेलेले आहेत. म्हणजे जो बूंद से गई वो हौद से नहीं आती. मी वारंवार काय बोलतोय की धस साहेब तुम्ही जे लावून धरलं होतं हा विषय आणि लोकांना आता खरंच सिरियस वाटत होतं.
की सुरेश धस पाठीशी आहेत म्हणजे ह्याचा न्याय निवाडा होणार. आणि म्हणून ज्यावेळेस तुम्ही एखादी भूमिका हातामध्ये घेता, ती भूमिका शेवटपर्यंत कडेला नेणं ही आपली जबाबदारी असते, ही नैतिकता असते. ही नैतिकता तुमच्याकडे होती का? तुम्ही ज्यास गुपचूप धनंजय मुंडेला भेटताय, ही कोणती? मग अजून मनोजदादा चिडले, मनोजदादा बोलले म्हणून मनोजदादांनी सांभाळून बोलावं असं सुरेश धसांनी का बोलावं? ज्या मनोजदादांच्या जीवावर सुरेश धस निवडून आले, ज्या मनोजदादांनी मदत केली म्हणून सुरेश धसांना मदत झाली आणि ते चांगला बहुमत मिळालं, म्हणून तुम्ही असं करताय का? आता मनोजदादा गरज जरांगेची गरज संपलेली आहे का? आणि कदाचित कुठंतरी हे जे कॉम्पिटिशन लावलं होतं मनोजदादा जरांगे आणि सुरेश धस मध्ये, हे भाजपनंच लावलं होतं का? की कुठंतरी हे सगळं आता बघ, शेवटी एक लक्षात व्हायला मित्रांनो, हा सगळा फोकस हलतोय. मी पुन्हा पुन्हा तेच बोलतोय की सगळा फोकस हलतोय. मी पुन्हा विचारतोय, संतोष देशमुखच्या हत्येच्या मारेकऱ्याचं काय? त्यांना कधी न्याय मिळणार आहे? त्या मारेकऱ्यांना कधी फाशी होणार आहे? त्या मारेकऱ्यावर कधी 302 दाखल होऊन त्यांना पटकन मध्ये घातलं जाणार आहे आणि कधी त्यांना सजा मिळणार आहे? हा विषय आता मागं पडत चाललेला आहे. पूर्ण या हत्येचा फोकस बदलून, डायव्हर्ट करून, कन्वर्ट करून आता तो विषय सुरेश धस आणि धनंजय मुंडे पर्यंत ठेपला. आता झालं, सुरेश धसला सुद्धा बाजूला केलेलं आहे. आता धनंजय मुंडेंना सुद्धा क्लीन चिट अजितदादांनी दिलेली आहे की आम्ही काही राजीनामा मागणार नाही, कारण ते अजून काही गुन्हेगार म्हणून सिद्ध झालेले नाहीत किंवा त्यांचं कुठेतरी इन्व्हॉल्वमेंट याच्यामध्ये आहे किंवा त्यांचा कुठेतरी हस्तक्षेप आहे हे सिद्ध होत नाही, कारण हे होणारही नाही. कारण हे सगळं परस्पर विल्हेवाट लागली, कारण विष्णू चाटेच्या मोबाईलमध्ये सगळा खेळ आहे आणि विष्णू चाटेनं मोबाईल गायब केलेला आहे. सुदर्शन घोलेचा फोन म्हणतात बा डेटा रिकव्हर झाला. आता बहुतेक ते सुरक्षेच्या कारणास्तव ते बाहेर येत नाही. आता ज्यावेळेस कधी ते बाहेर येईल त्यावेळेस त्याच्यातले अर्थ आपल्याला कळायला लागतील काय घडलंय आणि आज तपास कोणत्या दिशेनं चाललाय आणि कुठं थांबलाय आणि पुढे काय होणार आहे याबद्दल एक शंका निर्माण महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये निर्माण व्हायला लागली. म्हणून मित्रांनो, मी जो हा विषय घेतला की नीतिमत्ता, नीतिमत्ता, नीतिमत्ता ही कोळून पिलेली आहे. नीतिमत्तेच्या आयचा घो मी वारंवार का बोलतो की नीतिमत्ता ही संपलेली आहे. आता फक्त पैसा फेको तमाशा देखो, नीतिमत्ता मालमत्ता, ज्याला त्याला आपला आपला माल जमा करायचा आहे. कारण पुन्हा निवडणुकीत वाटायला पैसे पाहिजे त्यांना. पुन्हा आता झालं स्थानिक स्वराज्य संस्थेत कार्यकर्त्यांना नोटा द्याव्या लागणार, कारण कार्यकर्ते म्हणणार साहेब तुमच्या निवडणुकीत आम्ही पडलो, आता आमच्या निवडणुकीत तुम्ही आम्हाला मदत करा. मग त्यावेळेस सगळ्यांना वाटायला नोटा लागतील. मग नीतिमत्ता, आता मालमत्ता, मग मालमत्ता कमवण्यासाठी गुत्ता घ्यावा लागतो. मग गुत्ता कुणा घ्यायचा? तर सरकारचाच घ्यायचा. सरकारला सगळ्यांनी मिळून टोपी घालायची, सरकारला सगळ्यांनी मिळून चंदन लावायचं. आणि तुमच्या आमच्या गोरगरिबांच्या करातून जन्म मिळालेला हा जो पैसा आहे, मग तो जीएसटीच्या रूपानं असेल, कराच्या रूपानं असेल, टॅक्सच्या रूपानं असेल, या पैशावर डल्ला मारायचा हाच उद्देश या राजकारणाच्या मागचा आहे. म्हणून मित्रांनो, मी जो आज विषय घेतला, म्हणून तुम्हाला काय वाटतं?
की नीतिमत्ता वेशीवर टांगली, नीतिमत्ता संपली. म्हणून मी जो टायटल दिले की नीतिमत्ता, मालमत्ता आणि गुत्ता. बघा आता तुम्ही ठरवा, एक योग्य कमेंट्स द्या. तुमच्या कमेंट्स मी वाट बघतोय. काल अतिशय सुंदर कमेंट्स लोकांनी दिल्या, या प्रत्येकाचं मी अभिनंदन करू इच्छितो. निर्भीडपणे लोक बोलायला शिकले. आता निर्भीडता लोकांमध्ये आलेली आहे, लोक बोलतायत. लक्षात ठेवा मित्रांनो, चॅनल हे मॅनेज चॅनल असतात. म्हणजे हे चॅनल कुठल्या तरी पक्षाला बांधील, कारण त्या पक्षाच्या जाहिराती, त्या पक्षाकडून आर्थिक फंडिंग त्या चॅनल. पण हे युट्यूबचं तसं नाही. युट्यूब हे लोकशाही आहे. युट्यूब ही जनतेचं चॅनल आहे. म्हणजे युट्यूबच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या भावना करोडो जनतेपर्यंत पोहोचू शकता. ह्याच्यातून तुम्ही जे कमेंट्स देता त्या जनता जनता सगळी ऐकते आहे. म्हणून तुम्ही ज्या कमेंट्स मला देता त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे जाहीर जाहीर आभार मानतो. मित्रांनो, तुम्ही अशीच मला शक्ती द्या आणि आपल्याच या पाठबळावर, आपल्याच देत असलेल्या हिमतीवर, आपण देत असलेल्या सबस्क्राईबवर, व्ह्यूजवर हा रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनल आपला आवाज बुलंद करत राहील. असाच तुमचा आशीर्वाद राहू द्या. मग मी जो आजचा विषय मांडला की नीतिमत्ता, मालमत्ता आणि गुत्ता याचा जो झालेला गुंता आहे तो आता सुटेल का? तुमच्या कमेंट्समध्ये जरूर लिहा मित्रांनो. कारण अजितदादांनी हा चेंडू पुन्हा धनंजय मुंडेंच्या कोर्टात टाकलेला आहे की राजीनामा द्यायचा का नाही हा विषय आता धनंजय मुंडेंनी ठरवावा. म्हणजे आता शेवटी धनंजय मुंडे ठरवणार, मी ते म्हणजे त्यांनी स्वतः राजीनामा द्यायचा का नाही, हा फार विनोदाचा विषय आहे. असंच आपण आता काय आपल्या हातात बघण्याशिवाय आणि काय घडतं हे पाहण्याशिवाय आपण दुसरं काही करू शकत नाही. कारण शेवटी कसं आहे, मी शेवट एकच बोलतो, सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. कारण आपण एवढी मेजॉरिटी दिली आहे, त्या मेजॉरिटी आहे, अगदी बहुमत आहे. आजपर्यंतच्या इतिहासात सर्वात जास्त बहुमत ह्या सरकारला मिळाले आहे. त्यामुळं आता इथं फक्त तुम्ही चर्चा करायची, ऐकायचं, योग्य वाटलं तर कमेंट्स द्या, तुमच्या भावना काय आहेत. चला उद्या भेटूया. नमस्कार.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. 51 आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.